माझं नाव कोमल आहे आणि मी मध्य प्रदेशमध्ये सागर जिल्ह्यात राहणारी आहे. आमच्या घरी आम्ही तिघेजण राहतो. मी, आई आणि बाबा. बाबा सरकारी नोकरीत आहेत आणि आई गृहिणी आहे. माझ्याबद्दल सांगायचे तर मी एक सामान्य दिसणारी मुलगी आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी फक्त वीस वर्षांची होते. मी कॉलेजच्या मैत्रिणींसोबत राहून खूप काही शिकले होते आणि त्याबद्दल खूप गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. पण मला असे कोणी भेटले नव्हते ज्याच्यासोबत मी या गोष्टी शेअर करू शकेल. एके दिवशीची गोष्ट आहे. आमच्या घरी आजी आजारी पडली होती. म्हणून अचानक बाबा आणि आई दोघे काही दिवसांसाठी आजी आजीची विचारपूस करण्यासाठी गेलो आणि मी घरी एकटी राहिले. संध्याकाळी मी बाबा शेजारी घराबाहेर पडले आणि दिल आईने दिलेले काही कपडे शिवून आणायचे होते म्हणून मी तिथे निघू लागले होते. परत येताना राहुल भेटला. तो म्हणाला, अरे कोमल, कशी आहेस? मी म्हणाले, मस्त आहे. तू कसा आहेस? येथे राहुलबद्दल सांगायचं झालं तर राहुल माझ्या कॉलेजमध्ये शिकतो आणि माझ्या वर्गातील मुलगा आहे. तो दिसायला खूप छान आहे. त्याची उंची साधारण सहा फूट आणि सात इंच आहे आणि त्याचे आकर्षक नेहमीच लोकांचे लक्ष वेधून घेते. आमचं नेहमी बोलणं होत राहायचं. त्याने सांगितले, असंच एका मित्राशी काही काम होते, त्याला भेटायला आलो होतो. आणि तू काय करायला आली आहेस? मी म्हणालो, माझं घर इथे जवळ आहे. टेलरकडे काही कपडे शिवायला दिले होते, तेच घ्यायला आलो आहे. तेव्हा राहुल म्हणाला, चल तुला घरापर्यंत सोडतो. मी म्हणाले, नको, मी स्वतः जाईल. त्याने म्हटलं, काही हरकत नाही, मी सोडतो. आणि मग त्याने मला पटकन की तो घरापर्यंत सोडत आहे. मी त्याच्या स्कूटीवर बसले आणि त्याने मला घरा घरी सोडले. मग मी राहुलला म्हटले, राहुल आतपर्यंत तरी ये. तो म्हणाला, नाही, नंतर कधीतरी येईल. मी म्हणाले, घाबरू नकोस, घरात कोणीही नाही. नाही म्हणून मी एकटा आहे. माझं बोलणं ऐकून तो हसत आत आला. मी त्याला विचारलं, काय खाशील का? त्याने म्हटला, काही नको. मग मी म्हटले, ठीक आहे, मी चहा करते. तो म्हणाला, मला बाथरूमला जायचं आहे. मी त्याला जागा दाखवली आणि तो फ्रेश व्हायला गेला. त्याच्या येण्याआधी चहा तयार झाला होता, पण तो अजूनपर्यंत बाहेर आला नव्हता. मग मी बाथरूमकडे गेले. मी दरवाजा ठोठावला. प्रत्येकाला तर दरवाजा आधीच उघडा होता. आता डोकावल्यानंतर जो पाहिलं त्यामुळे मी गोंधळून बाहेर आले. त्याने मला पाहिले आणि तोही घाबरला. काही वेळाने तो बाहेर आला आणि म्हणाला, सॉरी कोमल, मला माफ कर. त्याने माझा हात धरला आणि म्हणाला, ही गोष्ट तू कोणालाही सांगू नकोस. तुला लाज वाटली पाहिजे. मी म्हणाले. त्यावर तो म्हणाला, कोमल, मला माफ कर. कृपया मला माफ कर. मी शांतपणे म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही, चहा पिऊन घे.
चहा पिल्यानंतर राहुल म्हणाला, कोमल, एक प्रश्न विचारू? मी म्हणाले, हो विचार. तो म्हणाला, कोमल, मला तू खूप आवडतेस. त्याच्या या शब्दांनी मी थोडी आश्चर्यचकित झाले. मी विचारलं, काय? त्याने मला हट्ट धरला आणि म्हणाला, तू हे सगळं सांगायचं होतं. मी त्याला धक्का दिला आणि विचारलं, हे काय आहे? त्याच्या अचानक बदललेल्या वागणुकीनुसार मी घाबरून गेले. मी पटकन घरात निघून आले आणि त्याच्या वेगळ्या त्याला विचारलं, तू हे काय करत आहेस? त्यावर तो म्हणाला, कोमल, पहिल्यांदा तुला पाहिले तेव्हापासून मी तुला आवडतो, पण मी कधी बोलायचं धाडस केलं नव्हतं. मी माझ्या मैत्रिणीला विचारले होते की तुझं असं कोणी खास मित्र आहे का? राहुल म्हणाला, माझी मैत्रीण वर्षाने सांगितले की तू त्या खास प्रकारचे सिनेमा पाहतेस. मी लगेच उत्तर दिले, हे सगळं खोटं आहे. त्यावर तो म्हणाला, दोन तीन मुलींना सोडून प्रत्येकाकडे पुरुष आहेत. कोमल, मला तू खूप आवडतेस. जर तुला वाटत असेल तर वर्षाला फोन करून विचार. मी संथपणे वर्षाला फोन लावला आणि सहज बोलले, कन्फर्म केले की राहुल कॉलेजमध्ये कोणाला आवडतो? वर्षाने सांगितले, तो तुझ्या मागे आहे. हे ऐकून मी फोन ठेवला. आता मला समजले की राहुल खरोखर माझ्यावर प्रेम करत होता. राहुल जवळ आले आणि त्याने माझा हात धरला. काही वेळानंतर माझ्या नकारानेही तो ऐकला नाही. काही काळानंतर मीही काही विरोध केला नाही. तो समजला की बाहेरून ना असली तरी मनातून होकार आहे. नाही तर मी त्याला अजूनपर्यंत विरोध नकारलं असतं. नंतर तो म्हणाला, आयुष्यात पुढे जाऊया. मी इशाऱ्याने पुढे होकार दिला. त्यानंतर राहुल आणि मी एक अनोखी यात्रा सुरू केली. ती रात्र संध्याकाळी पन्नास मिनिटे चालू राहिली. मला मला स्वर्गातही आनंद मिळाला नसता तसा आनंद राहुल देत होता. आणि ह्या अनुभवामुळे मला खूप मजा येत होती. आणि हे सर्व मला पहिल्यांदाच अनुभवायला मिळत होतं. नंतर त्याने सांगितले, कोमल, मला तू आवडतेस. मी त्याला उत्तर दिले, माझंही तुझ्याबद्दल असंच आहे. आणि हसत त्याला समजलं. मग मी दुपारचे जेवण केले आणि त्यानंतर त्याने मला कॉल केला. आमचं बोलणं सुरू झालं आणि त्याने मला आज मी तुझ्यासोबत राहू इच्छितो आहे. मीही काही त्याला नकार दिला नाही, कारण पप्पा आणि मम्मी घरात नव्हते आणि रात्री एकटीला घरी थोडी भीती वाटत होती. राहुलच्या सहवासात एकटेपणाही कमी जाणवत होता, म्हणून मी होकार दिला. त्याच्यानंतर हे सारं रोजचं होऊ लागलं, जोपर्यंत पप्पा मम्मी घरी परत आले नाही. त्या काळात मी माझ्या जीवनातील सर्वात सुंदर वेळ घालवला, जो मला खूप आवडला. पण लाजेपोटी कधी मी कोणाला सांगू शकले नाही माझा हा आनंद.